नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे आईचा त्याग. माझं नाव आहे स्वरा. माझं बालपण फारसं सोपं नव्हतं. माझे बाबा आम्हाला लवकर सोडून गेले होते आणि माझी आई मधुरा, तिनं एकटीनं आम्हा दोन भावंडांना वाढवलं. माझा भाऊ शुभम होता खूप हट्टी आणि थोडासा स्वार्थी. आई मात्र आम्हाला दोघांवर सारखंच प्रेम करत होती. आईनं खूप हालअपेष्टा सहन केल्या. दिवसभर शिवणकाम करून ती घर चालवायची. जेव्हा बाकीची मुलं खेळायला जायची, तेव्हा मी आईला मशीनवर झटताना बघायचे. तिनं स्वतःच्या स्वप्नांना बाजूला ठेवून फक्त आमच्या स्वप्नांसाठी जगायला सुरुवात केली. शुभम शिकून मोठा झाला, इंजिनियर झाला. त्याला एक चांगली नोकरी लागली आणि शहरात राहायला गेला. आई खूप आनंदी होती. पण हळूहळू शुभमचा आईशी संपर्क कमी झाला. तो क्वचितच फोन करायचा, भेटायला तर महिनोमहिने नाही यायचा. आणि एक दिवस तर तो म्हणाला, "आई, तू माझ्या घरी राहायला येऊ नकोस, कारण माझ्या बायकोला तुझा गावठी स्वभाव खटकतो." शुभमच्या अशा बोलण्याने आईचं हृदय त्या दिवशी तुटलं होतं. पण ती काहीही बोलली नाही. फक्त हसून म्हणाली, "ठीक आहे बाबा. तू आनंदी राहिलास म्हणजे मीही खूप खुश आहे." आता मी स्वरा माझ्या नवऱ्यासोबत राहते, पण मी दर आठवड्याला आईला भेटायला जायचे. तिला मिठी मारून म्हणायचे, "आई, तू माझं जग आहेस." पण काळ किती क्रूर असतो ना? एक दिवस आई अचानक आजारी पडली. जेव्हा तिला दवाखान्यात नेलं, तेव्हा डॉक्टर म्हणाले, कॅन्सर शेवटच्या टप्प्यात आहे. हे ऐकून मला खूप धक्काच बसला. मी शुभमला फोन केला. रडत रडत म्हटलं, "भाऊ, आई फार आजारी आहे, कृपया ये." पण त्याचं उत्तर होतं, "मला सुट्टी नाहीये आणि असं अचानक येणं शक्य नाही." त्या रात्री आई माझ्या हातात हात ठेवून म्हणाली, "स्वरा, तुझं खूप मनापासून आभार. तू नेहमी माझ्या जवळ राहिलीस. माझं खरं बाळ तर तूच आहेस." आईची ती अवस्था पाहून माझं मन खूप भरून आलेलं होतं. आई त्या रात्री गाढ झोपली आणि पुन्हा कधीच जागी झाली नाही. आई गेल्यानंतर शुभमला मोठा पश्चात्ताप झाला. तो रडत रडत म्हणाला, "मी चुकीचा होतो, पण त्यावेळेला आई नव्हती." म्हणूनच मित्रांनो, आईचं प्रेम कधीही कमी होत नाही, पण आपणच ते समजून घेत नाही. जिवंतपणी आई-बाबांना वेळ द्या, त्यांचं मोल समजून घ्या, कारण नंतर उरतो तो फक्त पश्चात्ताप.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. मी अर्चना पुन्हा येईल एका नव्या भावनिक कथेसोबत.